जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गुरनोली, पंचायत समिती कुरखेडा, जिल्हा परिषद गडचिरोली येथील परसबागेतील हा असलेला भरभरून असा हिरवागार सुंदर असा सांबार आणि खूप सांबाराची लागवड झाल्यामुळे हा सांबार आम्ही आता खरी कमाई या उद्देशाने आज त्याची काढणी करत आहोत आणि तो आम्ही विकणार पण आहोत गावामध्ये. अत्यंत पौष्टिक असा सांबार आहे. कुठल्याही खताचा वापर न करता सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला हा सांबार आमची लहान लहान लेकरं काढत आहेत आणि तो सांबार आम्ही आता थोड्याच वेळामध्ये विकणार पण आहोत. आपण बघू शकता किती सुंदर असा हिरवागार असा सांबार आहे आणि खूप घनदाट असा आम्ही त्याची लागवड केली होती. विद्यार्थीसुद्धा छान पद्धतीने त्याची काढणी करताना आणि हा सांबार आम्ही आता थोड्याच वेळामध्ये गावामध्ये विकणार आहोत. आमच्या लहान लहान विद्यार्थिनीसुद्धा कामाला लागलेले आहेत आणि या सांबाराची आम्ही विक्री करून तिथून मिळणारी जी आय असेल ती शाळेसाठी आम्ही खर्च करणार आहोत, विद्यार्थ्यांसाठी खर्च करणार आहोत, जेणेकरून PM पोषण योजनेअंतर्गत जे काही योजना असतात त्या योजनेमध्ये अजून एक मोठा हातभार लागेल, यासाठीचा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. सांबाराची काढणी झाल्यानंतर त्याच्या जुड्या बनवल्या छान विद्यार्थ्यांनी आणि जुड्या बनवून आता अगदी थोड्या वेळातच ते विकायला पण जाणार गावामध्ये. आणि असा लुसलुशीत सांबार बघून प्रत्येकाच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटणार आहे. बघूया काय होतं. आपण बघू शकता, आमच्या शाळेतल्या टीचरसुद्धा, त्यासुद्धा इथे सांबार निवडताना. एकंदरीत सगळ्यांनी आपला हातभार दाखवलेला आहे. तर आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी आता सांबार विकायला पुढे ठेवलेला आहे आणि अचानक पहिलीच बोहनी आमच्या शाळेचे जे शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य आहेत संजय भाऊ परशुरामकर, हे पहिले गिऱ्हाईक आलेले आहेत. बघूया ते काय विचारतात, विद्यार्थी काय उत्तर देतात.
काय किंमत आहे रे याची? एका जोडीची? 10 रुपये. तर एक घेऊ मी? एक घेत आहे.
किती रुपये मागणार? Okay, okay. धन्यवाद. पहिला गिराईक बोहनी झालेली आहे. टाळ्या वाजवून स्वागत करा.
बोला ना, काहीच नाही बोलत आहे ते.
10 रुपयाची आहे जुडी एक.
हा?
किती पाहिजे तुम्हाला?
आम्हाला 5 रुपयाला.
5 रुपये, 5 रुपयाचं नाही मिळत.
देऊन दे, एक देऊन दे.
बघा, टाळ्या वाजवून स्वागत करा. हा, दुसरे गिऱ्हाईक झालेत आपले, हा. Very good.
किती पाहिजे?
हे बघा, तिसरे गिऱ्हाईक झालेत आपले आता. टाळ्या वाजवून स्वागत. पैसे नगदी घ्यायचे पण, हा. ओके. चौथे गिऱ्हाईक आहेत, 100 रुपयाची नोट आहे त्यांच्याकडे. आता कसं करणार? अच्छा, सुट्टे करून घ्यायचे. शाबाश, व्हेरी गुड.
सांबार! 10 रुपये जुडी सांबार!
आमचे नवीन गिऱ्हाईक इथं आहेत, कुरेशी भाऊ आणि त्यांच्या मिसेस पण, आणि ते आता सांबार घेऊन राहिले. चला, काय काय विचारायचं तुम्हाला विद्यार्थ्यांना विचारा.
किती घ्यायचे आहे तुम्हाला?
विचारायचं काय? हा, दोन जुडे घेतो आम्ही.
10ची
आणि हे कटोर, हे तुम्ही लावलं कुठं होता?
शाळेत. परसबाग.
कुठचं पाणी लावले तुम्ही या सांबाराला?
शाळेतला.
याच्या देठे वगैरे कुठे गेले? मुरी एकही नाही दिसत आहे.
आम्ही साफ करून, साफ करून आणलो.
साफ करून आणले तुम्ही? अच्छा. ठीक आहे, हे पिकलं वगैरे काही टाकलं सांबार तुम्ही आतमध्ये? पिकलं सांबार काही टाकलं तुम्ही आतमध्ये? टाकायला नाही पाहिजे होता.
अच्छा, पालक वगैरे नाही आहे?
नाही, पण हा सांबार कसा नाही का, पिकली पानं काढायला पाहिजे.
हा, म्हणजे रासायनिक खताचा आहे की जैविक खताचा?
नाही, नाही, सेंद्रिय खताचा आम्ही बनवलेला आहे.
सेंद्रिय खताचा.
कुठल्याही खताचा आपण वापर केलेला नाही आणि अगदी सेंद्रिय पद्धतीचा हा सांबार आहे. बघा, त्याचा वास बघा.
सेंद्रिय पद्धतीनं अजून काही वाफे वगैरे लावले आहेत का गुरुजी शाळेत?
सांगा तुम्ही. काय काय लावलंय बेटा?
वांगे, टमाटर, मिरची, सांबार,
बरं, बरं.
त्यांचा आम्हाला लाभ मिळेल का?
टमाटर.
टमाटर पण आहेत का?
हो.
बरं, बरं, चांगलं आहे. हे रासायनिक खताचा वापर करण्यापेक्षा जैविक सेंद्रिय शेतीकडे जास्त लक्ष द्यायचा. तुम्ही सुद्धा आपल्या घरच्या लोकांना सांगा.
हो.
बरोबर आहे?
हो.
घरच्या घरी वाफे तयार करत जा.
हो.
कितीची आहे जुडी?
10ची.
बरं, ठीक आहे, देतो 10 रुपये.
पाहिजे?
हो, पाहिजे, पाहिजे, द्या.
किती पाहिजे? दोन जोडे पाहिजे?
दे.
10ची.
धन्यवाद म्हणा.
धन्यवाद. सांबार
हा, दोन जुड्या घेतल्यात त्यांनी. टाळ्या वाजवून स्वागत नाही करणार?
Thank you. धन्यवाद.
त्यांना सांगा ना सांबार कसला आहे, कुठला आहे.
शाळेतला सांबार आहे. आम्ही शाळेमध्ये लावलं सांबार.
वापरत नाही का शाळेमध्ये? वापरत असाल ना शाळेमध्ये?
हो. सांबार घ्या ना. 10 रुपये जोडी. 10 रुपये जोडी. द्या एक जोडी.
Very good.
Thank you.
बोल. चला, हा जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गुरनोली यांच्या शाळेमधला हा सांबार आहे. सेंद्रिय खतापासून तयार केलेला आहे. तरी हा मी खरेदी केला आहे. माझं नाव विवेक कापगते आहे.
धन्यवाद कापगते भाऊ. आणि सांबार थोडासा कमी आहे, तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
चालेल ना, सेंद्रिय शेती असल्यामुळे हा सांबार पौष्टिक आहे.
पौष्टिक आहे. धन्यवाद, धन्यवाद. म्हणजे आपण केलेल्या बहुमोल खरेदीबद्दल आपलं मनपूर्वक आमच्या शाळेतर्फे आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद. आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे माजी उपाध्यक्ष, सन्माननीय आमचे माजी मित्र, परममित्र भाऊ आता सांबाराची पाहणी करताना आणि ते घेताना. भाऊ, काही प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही विचारू शकता त्यांना.
हा सर, हा औषधीचा वगैरे आहे का काय हा? औषधी
नाही, औषधीचा नाही आहे.
हा?
नाही आहे.
औषधी नाही आहे ना?
नाही.
सेंद्रिय खताचा वापर करून लावला ना?
हो.
हा, मग मला सुद्धा द्या.
हो, घ्या. आणखी पाहिजे?
नाही, एक
एक जुडी होऊन जाईल ना बेटा. हां, ठीक आहे, thank you. टाळ्या वाजवून स्वागत करा. आमच्या विद्यार्थ्यांनी, आमच्या शाळेतील माजी विद्यार्थी थलाल भाऊ यांना सुद्धा त्यांनी गाडी जाताना जाता जाता त्यांना थांबवलेलं आहे आणि सांबार घेण्यासाठी आग्रह करतायत. बोला त्यांच्याशी, काय बोलायचं तुम्हाला विद्यार्थ्यांना?
सांबार घ्या, 10 रुपये जोडी फक्त.
बघा, स्वागत करा त्यांचं. ताईंना पण त्यांनी थांबवलेलं आहे, पाणी आणत होते त्या विहिरीवरून. काय बोलायचं आहे विद्यार्थ्यांनो त्यांच्याशी?
कशी केवढी आहे जुडी?
मोठी आहे.
मोठी आहे?
हो.
कशा प्रकारे लावली आहे?
सेंद्रिय खताचा वापर करून.
सेंद्रिय खताचा वापर केला आहे?
हो.
हो का?
शाळेतूनच आहे, परसबागेमध्ये.
हो, परसबागेमधला आहे?
हो. सांबार पाहिजे का तुम्हाला? 10 रुपये जोडी फक्त.
भाषा, ओय भाषा.
म्हणजे का हे का
सांबार.
विकता?
हो.
का रुपये जोडी?
10 रुपये.
असं आहे का?
हो.
आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही आमच्या शाळेमध्ये वाफ्यात लावून सेंद्रिय पद्धतीने हे सांबार पिकवलेलं आहे. बघा, आपल्याला जुडी घ्यायची असेल.
हे आण रे, पैसे आण रे. 10 रुपयाची जोडी आहे का का बे?
हो, 10 रुपयाची.
बरोबर रेट लावले यार तुम्ही तर.
भाऊ सांबार घेत आहेत, त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करा.
सांबार घ्या, सांबार घ्या ना, 10 रुपये जोडी फक्त.
महत्त्वाचं म्हणजे आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या ह्या सदस्य आहेत, त्यांच्या घरीसुद्धा आमचे विद्यार्थी इथे सांबार विकायला आलेले आहेत. खरी कमाई हा उपक्रम आमचा सुरू आहे. बघूया ते काय करतात, आपली काय प्रतिक्रिया देतात.
फक्त सांबारच?
हो.
दुसरं वस्तू
आहे, पण लागायचे आहेत ना.
हो का?
वांगे लावून आहेत.
सगळाच विकला?
हो.
थोडंसंच राहिलं ना?
हो, थोडंसंच राहिलं.
फक्त 3-4 जुड्या आहेत.
ओके. जवळपास आम्ही आज 70 जुड्यापेक्षा जास्त आपण केलेले आहेत. त्यापैकी आता 3-4 जुड्या फक्त शिल्लक राहिलेल्या आहेत.
छान आहे, छान आहे.
धन्यवाद. ते घेत आहेत. आमचे काका सिंधीचं काहीतरी विणताना आणि कुठली तरी ती वस्तू बनवत आहेत. खेड्यापाड्यामध्ये असा नक्कीच हा प्रयोग असतो. काका, आपण काय करतात? ते काय करून राहिले आपण?
हे दोरी विणतो.
दोरी. त्याचं काय करणार आहात?
फळे.
फळे. फळे मीन त्याला काय झाडासाठी?
हो, बोरासाठी फळे.
अच्छा अच्छा अच्छा, व्हेरी गुड. चांगला आहे हा, म्हणजे घरच्या घरचा उद्योग ना?
घरी घरी.
Very good. तुम्ही उधारीत देताय का रे?
नाही, उधार.
उधारी नाही का? Okay okay.
हे केवढ्याचे?
10 रुपयाची.
सर फोटो आहे का सगळंच नाही घेऊ बाबा.
आपण बघू शकता, गावामध्ये पंचशील ध्वज आहे आणि या ध्वजाचे प्रणाम करताना आमच्या काकू. आमच्या शाळेतील माजी पालक मुरलीधरभाऊ लंजे हे ट्रॅक्टरने आपल्या रोवण्याचं काम करायला, डबल फसलचं काम करायला जात होते. विद्यार्थ्यांनी त्यांना थांबवलं आणि विद्यार्थी आता बघूया सांबार विकतात की काय करतात. बोला रे.
सांबार घ्या ना. 10 रुपये जोडी, 10 रुपये जोडी फक्त.
ओके, स्वागत करा, स्वागत करा त्यांचं.
आमच्या शाळेमधून आणि आमच्या गावातून ज्यांनी आपलं अस्तित्व घडवलं आणि भारत सरकारने ज्यांना पद्मश्री हा किताब मोठ्या सन्मानानं जाहीर केला आणि बहाल केला, असे आमचे काकाजी सन्माननीय डॉक्टर परशुरामजी खुने यांच्या घरीसुद्धा, यांच्या घरी नाही म्हणणार, यांच्या वाड्यात आमचे विद्यार्थी हे लहान लहान सांबार विकायला आलेले आहेत.
अरे वा,
बघूया काय करतात काकाजी, काय करतात त्याबद्दल ते आपली प्रतिक्रिया देतील.
हे आपल्या शाळेतलंच आहे का?
हो.
मी जेव्हा शिकायला होतो शाळेत लहानपणी, आम्ही तिथं आम्हाला दुपारचं जेवण मिळायचं. त्यामुळे आम्ही हे कांदे, कांद्याचे वाफे, कोणते तुझे काय वांग्याचे रोपं, त्याच्यानंतर काय म्हणता येईल त्याला, सांबार, भाजीपाला, पालकची भाजी आम्ही ते वाफे करून पिकवून ते आम्ही दुपारी जेवणाच्या ह्याच्यात करायचे. आणि ही परंपरा तुम्ही जोपासली याचा मला खूप आनंद आहे. आणि खरं म्हणजे हे आपलं हर्बल झालं, म्हणजे आजकाल रासायनिकाचं खूप हे होतं आहे.
अगदी अगदी, हा सेंद्रिय पद्धतीने आम्ही पिकवलेला आहे.
त्याच्यामुळे हे जे काय आहे ना, खरं तुमचं कौतुक करतो. तुम्ही शाळेत कराच, पण घरी जाऊन आईवडिलांना याच्याबद्दल माहिती देऊन आपल्या घरी जेवढी काही जागा असेल, आता कुठल्या कुंड्यामध्ये आजकाल हे सांबार होतं किंवा जे काही आपलं खाद्य लागतं रोजचं, हे तुम्हाला त्या दृष्टीने एक सेंद्रिय खत वापरून जे कराल ना, तुमचं आरोग्य चांगलं राहील, तुमचं बुद्धिमत्तेचा दर्जा वाढेल आणि तुमचं कौतुक करतो मी. वा वा, छान, बढिया बढिया.
स्वागत.
आणि हे मी सगळे घेतो आता.
द्या त्यांना.
याची किंमत किती आहे?
10 रुपये जुडी.
द्या माझ्याकडे.
सगळे घेता?
हा, सगळे
अरे वा, अरे वा, अजून जास्त टाळ्या वाजवून स्वागत करा. धन्यवाद, धन्यवाद.
तुम्हाला उद्या पैसे देतो, थांबा एक.
ओके.